मुक्ताईनगर येथील शेख अजगरचा अपघात की घातपात याबाबत पोलीस स्टेशनला निवेदन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे दोन मार्च रोजी घटनेमध्ये सकाळी शेख अजगर शेख अकबर मृतदेह डोलारखेडा तालुका मुक्ताईनगर रस्त्यालगत पडलेला दिसला. त्यानुसार पंचनामा आणि रिपोर्टच्या निकषानुसार हा अपघात आहे असं त्यात जाहीर झाला आहे, परंतु नाशिक डिव्हिजनला जो रिपोर्ट पाठवला गेला त्याची प्रतीक्षा आहे. हा अपघात नसून तो घातपात आहे अशी शंका मुस्लिम बांधव आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे या पत्रात नमूद केलेली आहे. यामध्ये मोटारसायकलला कोणत्याच प्रकारची नुकसान नाही. रस्त्यालगत पडलेली डेड बॉडी घटनास्थळी वरून पोलीस पंचनामामध्ये पाठीवर घाव खरचडे दिसून आले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या बाबतीत या केसची गांभीर्याने चौकशी करावी व संबंधित आरोपीला जेरबंद करावे असे निवेदनात म्हटले आहे. हिंदू मुस्लिम माध्यमाकडून निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक उपाध्यक्ष अफसर खान शेख शिंदेगट मनसे तालुका अध्यक्ष मधुकर भोई, शेख रोहन शेख बाबू शरद पवार राष्ट्रवादी शहर मुक्ताईनगर अध्यक्ष मनसेचे गजानन पाटील सुनील कोळी प्रहारचे उत्तम जुमडे आणि मुस्लिम बांधव शेख अरमान शेख फादर शेख अजिंत शेख मोसा शेख हसन शेख आयुब बुढून ठेकेदार कृष्णा कोळी समाधान महाजन असंख्य सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. मधुकर भोई, Divya Maharashtra News, मुक्ताईनगर.
अकबर इनका इंतकाल हो चुका है एक्सीडेंट के अंदर. तो सारा गांव जब वहाँ पर पहुँचा और पूरे गांव के हिंदू मुस्लिम समाज सबको बहुत तकलीफ हुई, क्योंकि आज मुक्ताईनगर के अंदर पिछले दस पंद्रह सालों से तहसील के अंदर काम करते वक्त एक पढ़ा लिखा मुस्लिम नौजवान जो समाज और इतर समाज के लिए भी और सामाजिक कामों के लिए भी हमेशा आगे रहता था और हर समाज के काम करने के लिए तत्पर रहता था, ऐसे आदमी की ना किसी से दुश्मनी थी, ना ही इस हद तक दुश्मनी हो सकती कि कोई उसे मारे. मैं आप लोगों को ये बताना चाहता हूँ कि यहाँ पर उनके ख़ानदान और रिश्तेदार के लोग हैं और गांव के लोग भी, बहुत सारे लोगों की ये राय है हिंदू मुस्लिम की कि उनके साथ कोई ना कोई घात हुआ है. आज पुलिस डिपार्टमेंट से पुलिस डिपार्टमेंट के माध्यम से चौकसी शुरू है. हमें चाहते हैं किसी बेगुनाह को इसकी सज़ा न मिले, लेकिन अगर कोई गुनहगार है तो बचना भी नहीं चाहिए. आज मनसे के माध्यम से भी वहाँ पर निवेदन दिया गया और जितने भी सामाजिक संगठन है, पत्रकार संगठन है, वो सब लोग चाहते हैं कि दूध का दूध और पानी का पानी हो जाए.
जय महाराष्ट्र. आज सहा मार्च दोन हजार चोवीस पोलीस निरीक्षक साहेब मोहिते साहेबांना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून एक निवेदन सादर केलं. ती घटना दोन मार्च दोन हजार चोवीस डोलारखेडा तालुका मुक्ताईनगर येथे शेख अजगर शेख अकबर हे मुक्ताईनगरातील सीट फार्ममध्ये राहणारी व्यक्ती होती, वेंडर आणि पत्रकार.
स्वच्छ मराठी भाषा बोलणारी आणि कष् कष्टाने कमवणारी ही व्यक्ती होती. तो अपघात जो झालेला आहे तो अपघात आज आपण आपण अपघात म्हणतो आहे, परंतु ते अपघात मला वाटत नाही. आम्हाला असं वाटतं आहे की तो घातपात झालेला आहे. एकदम चांगली व्यक्ती आपल्यातून आज त्याचा त्याच्यावर हल्ला झाला किंवा कट कारस्थान झाला त्याच्या त्याच्याबरोबर. त्याचा मृतदेह हा डोलारखेड्याच्या गावाजवळ रस्त्यापलीकडे पडलेला होता आणि तशी खबर जेव्हा पोलिसांनी झाली तेव्हा त्या खबरेनुसार पोलिसांनी त्या ठिकाणी चौकशी केली. सदर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं असं म्हणणं आहे की आज हा जो आहे घटना, मृतदेह सापडला हा तो घातपात असावा, कारण ते कोणाशीच ती व्यक्ती एकदम चांगल्या पद्धतीने बोलणारी आणि जिवलग पद्धतीने बोलणारी होती, आमचे सहकारी होती. आणि या संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे पोलीस स्टेशन मुक्ताईनगर येथे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसाठी अर्ज दिला आहे. संबंधित आरोपीला दंडात्मक कारवाई करावी, अटक करावी, त्याला सोडता कामा नये. कारण चांगले चांगले लोक जर आज मृत्युमुखी पडत आहेत, वाईट माणसं आज दिसत नाही. मी त्याच्यामध्ये म्हटलं आहे की बुरे लोक कभी दिखे नहीं आणि अच्छे लोक कभी टिके नहीं. या मुहावऱ्याप्रमाणे, या म्हणीप्रमाणे ह्या आज घटना होत आहेत. एक.